नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं stargrafi या यूट्यूब चॅनलवर. मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचा एकतीस ऑगस्ट रोजी निधन झाले. तिच्या अशा अचानक जाण्याने सर्वांनाच धक्का बसला आहे. प्रियाला कॅन्सर होता हे खूप कमी जणांना माहिती होतं. प्रियाचा नवरा शंतनू मोघे हा देखील अभिनेता आहे. दोघांची जोडी खूप गोड होती. खरंच शंतनूनी शेवटपर्यंत प्रियाची साथ दिली का नाही याचा खुलासा अभिनेता सुबोध भावे, प्रियाचा चुलत भाऊ, यांनी केला. आणि सत्य काय आहे ते पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. सुबोध नुकतेच प्रिया आणि शंतनूच्या नात्याबद्दल बोलला. लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत सुबोध भावे म्हणाला, प्रिया आणि शंतनूचे एकमेकावर विलक्षण प्रेम होते. शंतनूने प्रियासाठी खूप केलं. आजच्या काळात जिथे आपण दोन दोन तीन तीन महिन्यात घटस्फोट झालेले ऐकतो, तिथे शंतनूने प्रियाच्या आजारपणात ज्या ठामपणे तिच्याबरोबर उभा राहिला ते खरंच कौतुकास्पद आहे. स्वतःचं काम सोडून त्यांचे त्याने त्याच्या आयुष्यातला संपूर्ण वेळ प्रियासाठी दिला. तो पुढे म्हणाला, शंतनूची नवीन मालिका घेतली होती आणि अगदी शेवटी शेवटी म्हणजेच प्रियाच्या जाण्याच्या आदल्या दिवशी तिचा पहिला एपिसोड टेलिकास्ट झाला होता. प्रियाने निधनाच्या आदल्या दिवशी तो एपिसोड पाहिला होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिने आई आणि शंतनूसमोर अखेरचा श्वास घेतला. दोघांनी एकमेकावर वेड्यासारखं प्रेम केलं आणि मला याची खात्री आहे पुढल्या जन्मी ते पुन्हा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात एकत्र येतील, तेव्हा ते एकमेकांचे असतील. इतकं त्यांचं नातं सुंदर आणि घट्ट होतं. मला शंतनूचा खरंच अभिमान वाटतो. शंतनू स्टार प्रवाहावरील याड लागलं प्रेमामध्ये काय काम करायला लागला होता. त्याने त्याचा एंट्रीचा प्रोमोही सोशल मीडियावर शेअर कर केला होता. तर प्रिया दीड दोन वर्षापासून अभिनयापासून दूर होती. आधी तिला कॅन्सर झाला, ज्यावर ती मात करून बाहेर पडली होती. पण यावेळी पुन्हा कॅन्सरने डोकं वर काढलं आणि तिने अखेरचा श्वास घेतला. तुझेच मी गीत गात आहे हे प्रियाची शेवटची मालिका होती. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी stargrafi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.